Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
मी जास्त बोलणार नाही, तुम्ही प्रश्न विचारू नका. उपमुख्यमंत्री अजित पवार. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली पुण्याच्या बालेवाडी येथे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलामध्ये महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची बैठक पार पडली. या बैठकीनंतर अजित पवार यांनी पत्रकारांना मी जास्त बोलणार नाही असे सांगत एक प्रकारे तुम्ही प्रश्न विचारू नका असे सूचित केले. मात्र त्याचवेळी दरवर्षीप्रमाणे यंदाही महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची बैठक पार पडल्याची माहिती देताना बालेवाडी क्रीडा संकुलाला उभारून एकतीस वर्ष झाली आहेत, त्यामुळे त्याच्या देखभाल दुरुस्तीचे काम चालू असून त्यासाठी आम्ही चाळीस कोटी रुपये दिल्याची माहिती अजित पवार यांनी दिली. खेळाडू, क्रीडा संघटना आणि खेळाडूंच्या पालकांनी दिलेल्या सूचनांचा योग्य तो विचार करत आणखी मदत करण्यासंदर्भात विचार करत असल्याचेही ते म्हणाले. यासह पुण्यातील विविध प्रश्नांवर त्यांनी भाष्य केलं. पाहुयात सविस्तर त्यांनी प्रसारमाध्यमांशी साधलेला संवाद.
जास्त काही बोलायचं नाही. एक मिनिट. दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची बैठक झाली, त्याच्यामध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्याचं आमचं ठरलेलं आहे. बालेवाडीच्या परिसरातली पाहणी आता करायला आम्ही निघालेलो आहे. माझ्याबरोबर ए सी एस क्रीडा आहेत, माझ्याबरोबर राजेंद्र भोसले आपले पी एम सी कमिशनर आहेत. आणि इथं ज्या आता इतक्या वर्षात, कारण हे चौऱ्याण्णवला झालं, आता पंचवीस आणि सहा एकतीस वर्ष झाली, त्याच्यामुळं काही गोष्टी मेंटेनन्सला त्याच्यात केला पाहिजे आणि म्हणून त्याच्याकरता आत्ता आम्ही चाळीस कोटी रुपये काल पाठवलेले आहेत. परंतु अजून काही पैशाची गरज आहे, कारण बऱ्याच वेगवेगळ्या खेळाच्या संघटना आहेत, त्यांनी काही सूचना केल्यात, काही खेळाडूंच्या पालकांनी काही विधायक सूचना केलेल्या आहेत आणि ज्यांना खेळाची आवड आहे अशाही प्रकारच्या मान्यवरांनी काही सूचना केलेल्या आहेत. आता आपली पलीकडच्या बाजूला बफर झोन म्हणून सोळा एकर जमीन, आपला जो हायवे आहे हायवेच्या पलीकडच्या बाजूला आहे, त्याच्यामध्ये त्या सोळा एकरात काही भाग पी एम सीच्या हद्दीत येतो, काही भाग पी सी एम सीच्या हद्दीत येतो. तिथं जॉगिंग ट्रॅक, कारण बफर झोन असल्यामुळे तिथं बांधकाम करता येत नाही, तर एवढी सोळा एकर जागेमध्ये झा झाडं झुडपं वगैरे वाढली आणि ते लोकांच्या करता काहीच त्याचा उपयोग होत नाही, म्हणून दोन्ही कॉर्पोरेशनची मदत घेऊन तिथं आपण वेगवेगळ्या सुविधा आजूबाजूच्या नागरिकांच्या करता करायचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्याच्याबद्दल सूचना पण दिलेल्या आहेत. दोन्ही आयुक्तांनी सांगितलं की आम्ही चांगला आर्किटेक्ट लावून तिथं काय करायचं, कशा पद्धतीनं करायचं त्याचा प्लॅन करून दाखवतो आणि मग ते दाखवल्यावर आम्ही तिथलं काम सुरू करतो.
दादा, नुकतीच पॅ
त्याच्यानंतर इथं पार्किंगची थोडीशी गैरसोय होती. पार्किंगच्या करता हे पी एम आर डीच्या हद्दीत येते, त्याकरता काही ठिकाणी पार्किंगचं रिझर्वेशन टाकायचं देखील आम्ही ठरवलेलं आहे. त्याच्याबद्दल मला मुख्यमंत्री महोदयांशी बोलावं लागेल. मी मुख्यमंत्री महोदयांशी बोलीन आणि इथली जेवढी काही विजेची रिक्वायरमेंट आहे त्या संदर्भामध्ये आपल्याला तेवढी सोलर पॅनलच्या द्वारे वीज निर्मिती करायचा पण निर्णय आज आम्ही घेतलेला आहे. आता त्याचंही टेंडर त्या ठिकाणी काढलं जाईल. अशा प्रकारे बऱ्याच काही गोष्टी महत्त्वाच्या अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आम्ही त्या चर्चेला घेतल्या आणि त्याच्याबद्दल पुढची कारवाई करायचं ठरवलं. आज क्रीडा मंत्री दत्तामामा भरणे पण येणार होते, परंतु मुख्यमंत्र्यांचा अचानक नीरा नरसिंगपूरला दुपारी कार्यक्रम आला, तो त्यांचा मतदारसंघ आहे दत्तामामाचा. तर मग मी त्यांना म्हणालो की प्रोटोकॉल प्रमाणे तुम्ही थांबा तिथं, बाकीचे आम्ही ए सी एस क्रीडा, नंतर क्रीडा आयुक्त, बाकीचे माझे पण डी सी एम सेक्रेटरी असे सगळे मिळून, ऑलिम्पिक संघटनेचे पदाधिकारी असे सगळ्यांनी मिळून त्यांच्याही काही योग्य सूचना होत्या, त्या पद्धतीनं आमची साधक बाधक चर्चा झाली.
दादा, पॅरा पॅरा गेम बक्षीस देतो सुवर्ण पदक, कांस्य पदकांना, पण पॅरामध्ये दिलं जात नाहीये. तर खेळाडूंची मागणी आहे की दिलं जावं.
त्या संदर्भामध्ये आम्ही महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनला कुठल्या कुठल्या काही गोष्टी आहेत त्याची लिस्ट करायला सांगितलेली आहे आणि मुंबईमध्ये गेल्यानंतर ती बैठक आम्ही तिथं घेणार आणि त्याच्याबद्दल कुठल्याही खेळाडूवर अन्याय होणार नाही अशा प्रकारची काळजी महायुतीचं सरकार म्हणून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री क्रीडा विभाग घेईल.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.